Good morning. तर आज वेनसडे आणि मुलं गेले शाळेमध्ये आणि त्याचं पूर्ण हे पोर्शन असं दुखत होतं, म्हणजे मुकामार लागला, रक्त वगैरे काही आलं नाही, नशीब देवाचं. कामही झालेली आहेत, आता फक्त भांडी लावते आणि पिक्चर लावला आहे, पण तो बघू देईल की नाही माहीत नाही, बघू आता, कारण की ध्रुव झोपलाय आता, पण थोडं थोड्या वेळाने उठेल आणि बारा वाजता तर मी वरती जाते, पण मे बी आज लवकर जाईल कारण की खाली काही काम नाही आहे. मी जेवूनही घेईल आता लगेच. मला कबर्ड साफ करायचं आहे, माझं प्रचंड अस्ताव्यस्त झालेलं आहे, ते पहिले साफ करून घेईल, कारण की नंतर मी कपाटाकडे अजिबात बघितलेलं नाही, मी त्यातल्या काही वस्तूही घातलेल्या नाहीत. <laughs> जे मी बॅग घेऊन गेलेली ती बॅगच मी अनपॅक करून करून सगळं घालते आहे, कारण की कबर्ड लावायला मला अजिबात टाईम नाही आहे. ध्रुव असतो, मुलं असतात, परत घरामध्ये सगळं करणं येतं, त्याच्यामुळे नाही टाईम मिळत मला. त्याच्यामुळे आता कोणी नाही आहे तर मग तीन वाजेपर्यंत मला टाईम आहे, म्हणून मग आज अर्ध उद्या अर्ध करून मी ते कबर्ड साफ करणार आहे. चला फटाफट आवरून घेऊया आणि आपल्या पुढच्या कामाला लागूयात.
येस, तो परत उलट झाला बघ. हे बघा, आमची बेबी परत उलटी झाली, बेबी परत उलटी झाली.
कुठे
मी लावतो.
मी काहीतरी लावून देणार ते बघायचं, दोघांनी भांडायचं अजिबात नाही.
ये कोई मम्मी के-पॉप डिमन हंटर्स.
घाणेरडं हो.
हो, ते गाणं नाहीये. जसं रुद्र
आता ते बघायचंय ना, मग आता ड्रॉइंग बुक कशाला पाहिजे?
मला फक्त बघायचं.
मुलांना काय लावू काय लावू नंतर त्यांनी मग सिंगल पापा कुठून तरी ऐकलं होतं, सिरीज आहे लहान मुलाची, तर ती त्यांना बघायची होती. मग सिंगल पापा लावून दिला. मी पण बघता बघता छान काम करायला लागले. तेवढा ध्रुव रडायला लागला, मग ध्रुवला खाली बाजूला ब्लँकेटवरती टाकलं, म्हणजे तो बाजूला असला की त्याला मी दिसतही राहते आणि त्याची एंटरटेनमेंट पण होत राहते आणि तो माझ्याबरोबर खेळत खेळत माझं कामही होतं. मग कबड दर दोन दिवसानंतर हे खराब होतं, म्हणजे काढताना आपणच वर खाली करून कपडे काढतो आणि नंतर परत मग ते विस्कटतात. मुलांना म्हणजे थोडंसं एंटरटेनमेंट पण पाहिजे. लहान मुलगा दिसतोय तर त्यांना छान करमतही होतं, तर ते करत त्या करत ते पेंटिंग पण करत होते, मस्ती पण करत होते सोबत. आणि ध्रुव पण जागा होता, त्याच्यामुळे आवाजाचा मला काही फरक पडत नव्हता, कारण की ध्रुव जर झोपलेला असेल मग मग त्यांचा थोडासा पण आवाज आला की मग तो उठून जातो, तर मग त्यांना सारखं सांगावं लागतं शांत बसा रे, शांत बसा रे.
या ड्रॉवरमध्ये मी सगळ्या मेडिसिन्स ठेवते ज्या आपण लागतात डेली बेसिसवरती अशा, आणि फर्स्ट एड बॉक्स वगैरे असं सगळं ठेवते. तर ते परत मॅनेज केलं थोडंसं, कारण की ते पण विस्कटलेलं होतं. आणि आम्ही वरचेवर जर कुठे बाहेर गेलो होतो त्याच्यासाठी छोटे टूथपेस्टपासून छोटे तेलाची बॉटल, छोटं विक्स, छोटं झंडूबाम <laughs> सगळं त्याच्यामध्ये मी ठेवते. म्हणजे एमर्जन्सीमध्ये पटकन ते काढून बॅगमध्ये टाकता येतं. खूप गरम व्हायला लागलेलं, कारण की फॅन मी लावले नव्हते, म्हणून मग दरवाजा थोडा उघडून दिला. दरवाजा उघडला की खूप सारे आवाज येत राहतात बाहेरून, हॉर्न्स, गाड्या, धूळ सगळं येत राहतं, कारण की ती विन तो डोअर थोडा रस्त्यावरतीच आहे. रुद्रचं कपाट परत थोडंसं मॅनेज करून घेतलं, त्याची बॅग अनपॅक केली दोन्ही पण, आणि सगळे होणारे टी शर्ट छान आता नवीन जे आहेत ते सगळे इथे ठेवले, जीन्स ठेवल्या आणि बाकी सगळं आतमध्ये ठेवून दिलेलं. किचनमध्ये आले, संध्याकाळ झाली होती, साडेपाच सहा वाजले होते. दीदी आणि प्रिहान वेस्ट साईडला गेले आणि रुद्र, मी आणि ध्रुव आम्ही तिघंजणच घरी होतो.
हे पार्सल मी मिशोवरनं मागवलेलं भोरणांसाठी,
हे ध्रुवसाठी मी जबा कुर्ता मागवलेला, म्हणजे कुर्ता आणि धोतर असं होतं हे बोरणांसाठी, पण ते तेव्हा नाही आलं, ते आत्ता आलं.
ते एवढ्या लेट आलं. किती सुंदर आहे, खूप छान आहे,
आई बाबा पोचलेले दुबईला, छान एन्जॉय चालू आहे. आणि आज पुरती एवढंच, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
खूप मस्त आहे.
तोपर्यंत tata, bye bye, see you, good night.